भावना घ्या चिवडा तुम्हाला.
नको छाती पोट दुखतो तो खाल्यावर.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलोय गडकोट मोहिमेला आणि आजचा दुसरा दिवस आहे. तुम्ही बघू शकता भरपूर अशी पब्लिक आहे, धारकरी मोठ्या संख्येने 3-4 लाख धारकरी असतील आपले. काही कारणास्तव पहिल्या दिवशी आपल्याला ब्लॉग नाही बनवायला भेटला, पण आता आपण चालू केले पॉवर बँक नसल्या कारणाने. प्रमोद भाऊ आपला आले पॉवर बँक घेऊन, त्याच्यामुळे आपण सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता मजा, आणि पुढच्या वर्षी तुम्ही पण प्रयत्न करा यायचा नक्कीच. बघू शकता आता तुम्ही बघा पुढे कसा धमाका होतो तो या.
हा धमाका दादा
भाई आमचं धमाका असंच असतात तर प्रमोद भाऊ काय बोलशील तू?
स्वस्त आहे का?
तुझा पहिला वर्ष आहे गडकोट मोहिमेचा,
काय बोलू आता, पहिला वर्ष आहे, काय नाही, आपण एकदम व्यवस्थित झाला आपला सगळा. आणि आपण सकाळी सुरुवात केलेली, निघालेलो आणि थांबत थांबत एक्सपिरियन्स काय नाही, काय
मग कसा काय एक्सपिरियन्स काय सांगशील तुझा?
ए,
एवढा काय नाही वाटत. तुम्ही पण या, अजून 2-3 पोरं घेऊन या सोबत. जी स्वतःची का दुसऱ्याची?
तुम्हाला मोहिमेचा अनुभव काय आहे?
मोहिमेचा अनुभव का काय आला तुला?
काय म्हणजे आता जो आपण असे गड किल्ले फिरतो ते फिरण्यात आणि मोहिमेत येऊन मजा करण्यात म्हणजे जो आपल्याला अनुभव भेटतो सह्याद्रीचा तो असा कुठेच नाही भेटणार जो मोहिमेत भेटतो.
येस, मग पुढच्या वर्षी येशील का नाही?
आणि जे आपले महाराज ज्या वाटेने गेलेले आहेत, त्या वाटेतून आपल्याला जायला भेटतं, तर आपल्याला तो अनुभव मोठा भेटतो की आपल्याला म्हणजे महाराजांच्या वाटेने आपल्याला घेऊन जातात
महाराज कसे जगले कसे काय ते आपल्याला गडकोट मोहिमेतच दिसेल आणि
कसे. हा बरोबर,
गुरुजींच्या माध्यमातून माहिती झाली.
अनुभवायला भेटेल.
तेच जर अनुभवायचं असेल तर तुम्ही गडकोट मोहिमेमध्ये सामील व्हा.
नक्की या
आम्ही आलोय, तुम्ही पण या.
आता फोन वापरा.
मित्रांनो, भावांनो. सकाळपासून चालताव पण अजून काय मुक्काम मला नाही.
शन्याका काही भेटला नाही आम्हाला.
बघू आता सध्या पाणी तर नाही बॅगन चालू, जवरा चालू तवरा चालू.
पूर्व शन्याका आले बाटले भरून.
शन्याका नाही आला, शन्याकाचा पोरे आले. जय हिंद जय महाराष्ट्र. माहित आहे का तो डायलॉग माहित आहे का तुम्हाला? करा कष्ट व्हा नष्ट, नष्ट नाही व्हायचं आपल्याला, नष्ट लोकांना करायचं आहे,
करा कष्ट आणि लोकांना करा नष्ट.
लोकांना नाही नष्ट ना, लोकांना नाही, लोक आपली
तेच लोक आपण लोकांना आपण लोका कोणाला बोलतात? दुसऱ्याला ना आपण लोकाच बोलतो ना. आपले जे हिंदू आहेत त्यांना आपले आपण बोलतो.
आपलं
असं काय
मग
नष्ट करा, बाकी काही विषय नाही.
उठाव दांडे बघावला.
बघाव लांडे
उठाव परांड्या.
शब्द तयार, चांगली माणसं याच्यासारखी तयार करू.
तैयार.
असती असती नुसती चटणी ना भाकर लागरा लगर लागरा लगर.
कोशिश करने वालों की हार नहीं होती. क्या कोशिश करने वालों.
तर काय बोलशील मग, तुझा मोहिमेचा एक्सपिरियन्स काय सांगशील?
माझा मोहिमेचा एक्सपिरियन्स तर एकच आहे, तुम्ही येता तुमच्या मित्राला पण घेऊन या, त्याच्या मित्राला पण घेऊन या. न तर पिक्चर बघून शिवजयंती करून तुम्हाला महाराज आणि संभाजीराव भिडे गुरुजी हे तुम्हाला कधीच कळणार नाही. जर मोहिमेला याल तरच या गोष्टी कळतील, न सारखा लहान काहीच फरक नाही आहे.
100%. 100. आपली तीच तर चुकी आहे ना अर्ध्या लोकांची की त्यांच्याच लोकांना सपोर्ट.
हा, आणि हिंदू
या आपल्या चांगले कार्य करतात त्या लोकांना विरोध करताना आपलीच लोक.
हा मग स्वतः आपल्याच लोकांचा चांगल्या आपल्याच लोकांच्या विषयी आपण काही बोलू शकतो.
भाई, काय बोलशील तू मग दोन शब्द?
काय बोलू दोन शब्द तू सांग मग काय बोलू.
तुझा यो दुसरा वर्ष, मग तुला कसा काय अनुभव आहे मोहिमेचा?
काय आनंद होतो येतो मी येतो, तुम्ही पण या.
बोला. तू तर येणार ना, तर मग कसा काय नियोजन झाला अंदाजा तुझा?
धारातीर्थ गडकोट स्वराज्याची दौलत खरी, फडकतो भगवा ह्यो ढाम डौलत उंचावरी. गडदुर्गांच्या मोहिमेत येती भगव्याच वारकरी, गडदुर्गांच्या मोहिमेत येती भगव्याच वारकरी. आम्ही मावळ, आम्ही मावळ मावळ, शिवशंभूच धारकरी, शिवशंभूच धारकरी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
अठराही पुराणे हरिसी गाती,
अठराही पुराणे हरिसी गाती,
म्हणतोनी नवनीता तैसे घे अनंता,
म्हणतोनी नवनीता तैसे घे अनंता,
माया व्यर्थ कथा सांडी मार्ग,
माया व्यर्थ कथा सांडी मार्ग,
एक हरी आत्मा जीव शिव समा,
एक ज्ञानदेवानी
अनंत जन्मोनी पुण्य होय, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी,
पुण्याची गणना कोण करी,
भाविविन भक्ती भक्ती विन मुक्ती, विन शक्ती बोलू नये,
आक्रमण हुजूर मराठी आ गए.
देवदेश धर्मासाठी त्यागावा प्राण, श्रीराम प्रभूंच्या चालू वाटा भक्तीची ही जाण. जय श्रीराम. भिडे गुरुजींची अशी शिकवण मन हे जाणीव करी, भिडे गुरुजींची अशी शिकवण मन हे जाणीव करी. आम्ही मावळ, आम्ही मावळ मावळ, शिवशंभूच धार करी, शिवशंभूच धार करी.
पुरं जाताना ते लावित असतील.
मित्रांनो, तुम्ही बघा एकदा सागर कसा आपला परलीला. कंप्लीट आपण आपण कंप्लीट व्हिडिओ चालू केली आणि सागर असं पडलेला आहे, म्हणजे थोडा त्याची झाली मिस्टेक झाली त्याकडून थोडी.
परताव.
आपल्या याच डोंगराला जॉईन झाली ही मोहीम. चला रे.
तर मित्रांनो, बघू शकता एवढ्या रात्रीचे धारकरी आपले उतरत आहेत आणि पूर्ण एकेरी वाट आहे, एकेरी वाटेतून सगळे धारकरी उतरत आहेत. तर पूर्ण असा डोंगर आहे आणि पूर्ण वरती आपले धारकरी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडं पूर्ण रस्ता एकेरी रस्ता आहे आणि आपले धारकरी असे उतरत आहेत.
सरळ वाट असलं का वाटणार नाही.
हर्षद काय बोलतो मग?
अरे भाई एकच नंबर, एवढी मजा आली ना. माझा एवढा खांदा दुखत होता ना भाई, एवढ्या जंगलातून आलो, कसं वाटलं ना खांदा दुखतो काहीच नाही वाटत भाई.
रस्ता कसा होता? रस्ता
एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर भाई, लय भारी. सुकून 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 एकच नंबर भाई.
आणि कुणाल आणि सागर भाई कुठे राहिला आपला?
हा सागर भाई येते त्या रुद्राक्षला चालू नाही ना, मग त्याच्या आधी जरा प्यास मारी दिले.
सागर भाई
मस्त भाई मोहिमेला या नक्कीच खूप मजा. मी माझी तर पहिलीच मोहीम आहे, मला तर एवढा आनंद वाटला ना भाई. एवढं कांदा दुखत होतं ना भाई, आता माझा खांदा दुखत नाही. खरंच.
अरे आम्हाला पण तशीच मजा आली, पण थोडा रिक्स वाटतं आपल्याला, पण काय नाही, आपण घेतो सांभाळून, काय नाही एवढा.
हा रिक्स आहे भाई.
सागर काय बोलतो मग, कसा वाटला रस्ता?
एकच नंबर. नाद नाद आवरी मजा आली ना.
रात्री रात्री रात्रीचा कसा काय?
रात्रीचा एक्सपिरियन्स तर वेगळाच आहे, एकच नंबर.
मग आता कुठे काय मुक्काम आपला?
आता मुक्काम आपला तो तिकडे डायरेक्ट त्या वाजला पाण्याची आता रास पाणी हडल आपल्या घालते.
पाण्याची कमतरता आहे आपल्याला.
आता उतरलो आपण, चला
चला मित्रांनो, तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला फुल मजा येईल आपल्या ब्लॉग मध्ये.
पार तिथून पण उतरलो आता आपण. पण आपली जरा नवीन पोरात म्हणून आपण शांती घेतली, बाकी काही नाही म्हणून आपण इकडून आलो, नाही तर आपण तिथून पण फिरलो नसतो.
ए, अरे दा उड्याला, ए अरे दा उड्याला, अरे दा,
तर चला आपण पुढच्या वाटेकडे जाऊ.
ए कलिंगड
अरे मामीला बोरे बोरे खाली
आणि मित्रांनो बंटी आपला इकडे पूर्ण घामाघूम झालेला आहे.
खाऊ शकता तुम्ही, खाऊ शकता तुम्ही.
बंटीचे पूर्ण
नाही ना बंटीचा कसं जरा पहिला वर्ष म्हणून तो जरा
अवस्था बघवत नाही मला. आता काय पहिला वर्ष आहे म्हणून त्याचा थोडा रिक्षा, आमचा पण पहिलाच वर्ष, पण कसा कुठे ना कुठे आपली ट्रेकिंग चालू होती म्हणून एवढा काही अवघड वाटला नाही. पण रुद्राक्षीला थोडा जरा रिक्स म्हणजे त्याच्यासाठी थोडा हेच वाटला. पण बघू शकता घाम भीम त्याला जाम फुटलेला आहे. आणि ह्यो सागर आमचा
नाही तवरा तर चालतं. आता नाही रिक्स घेतली तर नंतर काय रिक्स घेणार होतो.
ते आता आहेच भाई.
नंतर पोरा बालान त्याच्या रिक्स द्यायला पाहिजे ना त्यांनी, कशी रिक्स असतो ती.
आता मनावर घेतला तर नंतर ध्यानावर घ्यायला लागेल.
हा
समजने वाले को
इशारा कॉपी है.
आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण अंधार आहे आणि एवढ्या अंधारातून आपली पोरं उतरतात आणि मोहिमेच्या मुक्कामाकडे जातात.
काय ती भेन आहे त्यांना.
कसल्याच गोष्टीची भीती नाही आपल्याला, का की मोहीम हा असा नियोजन आहे ना की याच्यात कोणच.
आपल्या राजाने सांगितले पावसाला वाऱ्याला चोरून कोणाला भ्यायचं नाही. पिंड आलं ना या सह्याद्रीन, यांना इथंच गारून फेकून द्यावं, म्हणजे मारून फेकून द्यावं. गारून कसं फेकून देशील?
हा. आणि
समजने वाले को इशारा कॉपी है.
इशारा कॉपी है.
टोपी
पाणी कुठं घरी न्यायचा? तिला नाही का रस्त्यात तुम्ही?
<laughs>
आम्ही पण खालून भरलेला दोन दोन बॉटल तशाच होता.
पाणी पाणी.
अशा प्रकारे खूप ताण लागलेली आहे पाणी.
अशा प्रकारे आपल्या धारकऱ्यांना खूप ताण लागलेली आहे, पाण्याची लय कमतरता झालेली आहे. बाकी येताना एक एकच बॉटल घेऊन आलेले आपले, मग यांना थोडा जरा त्रास झालेला आहे पाण्याचा. अरे काय बोलतो पाण्याबद्दल?
पाण्याबद्दल काय नाही, मी कोणा सांगू नका तुम्ही पण. त्यांनी गपचूप एक पाण्याची एवढ्या बाटली बॅग मध्ये भरून ठेवलेली. पैसे दाव याचा यानं काय सांगायचं भाई, हलकट होते.
शातीर आहे शातीर.
शातीर एकदम हुशार पोरगा आहे आणि आम्हीच असं राहिलो
थान लिहिले.
ताणलेले. मित्रांनो तुम्ही बघू शकता पोरांना पाणी पिण्यासाठी विहीर इथं भेटलेली आहे. विहिरीचं पाणी सगळे काढून बॉटल भरतात.
हे तिकडे जरा. हे भाऊ येऊ का तिकडं?
पूर्ण विहिरीचं पाणी काढून हे करतात. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपली मंडळी जेवायला बसलेली आहे. जेवणाचं नियोजन चालू आहे
या जेवाला.
आणि इकडे पण बसले. इकडे सागर, हर्षद तर काय झोपले. हर्षद दमलेला आहे, लय चालला आज भाई, दमले जरा.
जागा आहे.
फुल फुल याच्याने जोशान.
कालोख नको करू.
ह्यो काय ब्लॉग, आपला ब्लॉगर आहे ना इंटर इकडे.
ए बुलुकर
रुद्र भाई काय बोलशील बा, कसा वाटला?
बुलुकर.
या जेवायला मस्त वाटतं एकदम जेवायला थंडीमध्ये गार गार चटणी आणि भाकरी सोबत विथ कांदा.
थंडीमध्ये गरम गरम वाटतोय.
रुद्रा तुला काय वाटतंय,
मला काय नाही रे, जरा थंड वाटतं जरा आता.
तब्येत पाणी कशी मग?
ए बस ना कांदा रे, काय आलो कांदा.
बरे ना, मग ठीक आहे.
खाली सांगा सोडले.
सागर भाई काय बोलतो मग, जेवणाला काय?
जरा आता
कांदा भाकर,
कांदा ना चटणी ना भाकर.
चिवडा कोणाला द्या? भावने घ्या चिवडा तुम्हाला.
नको छाती पोट दुखतो तो खाल्यावर.
काय आता सागर काय बोलतो मग?
हा म्हणून आता बसले जेवाला मस्त पैकी, सगळं धारकरी बसले ना आपले. आता जेवू मस्त ना झोपू.
बाकी आजचा पल्ला कसा काय होता?
आजचा पल्ला होता भारी, पण एकेरी वाटीच्या मुलं जरा प्रॉब्लेम झाला म्हणून थोडासा आम्ही पोचलो नाही.
आण ढाकण लाव ना, फेक इकडे.
पोचू तेवढं काही टेन्शन नाही, सकाळचे जाऊ आपण.
जुलाब लागतील नाही दिलं.
जवळ आहे आता, आता आपण कुठे लांब आहे, पोचू आता आपण. मी पण आता घेतो खाऊन मस्त. तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
अरे काय बोलता?
काय नाही बरं, वाजले किती भाई?
वाजले आता 11.
11 वाजते म्हणजे 11 तरी 11 वाजले का?
11:22 झाले. 11:22, 11:22 दिल्या ना आम्ही जेवायला बसल्या. ही सगळी गँग जेवायला बसले आपली, सर्व धारकरी जेवायला बसले आपल्या. तिकडं पण आहेत आणि अजून येतात तिकडनं खालून.
तरी काय इथे खेळणी मांडून ठेवले.
बरोबर.